या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आणि उद्या ही तृतीया तिथी आलेली आहे, म्हणजे चोवीस आणि पंचवीस या तारखेला दोन दिवस आलेली आहे ती तृतीया तिथी. तर तृतीया तिथी म्हणजेच देवी नवदुर्गेतील देवीचं नवदुर्गेतील देवीचं तिसरं रूप आहे ते चंद्रघंटा. या दिवशी देवीच्या नऊ रूपांपैकी एक रूप म्हणजे चंद्रघंटा देवीची आजच्या दिवशी पूजा केली जाते. आज आणि उद्या तुम्हाला मी आज जी सेवा सांगणार आहे, तुम्ही आज व्हिडिओ पाहिलात, लेट पाहिलात तर आज आणि उद्या उद्या देखील तुम्ही ही सेवा करू शकता. अतिशय प्रभावी, अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे ती आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बघा, देवीचं तिसरं रूप म्हणजे चंद्रघंटा. आता चंद्रघंटा देवीला चंद्रघंटा असं का म्हटलेलं आहे? देवीच्या कपाळावरती अर्धचंद्राकृती घंटा आहे, त्यामुळे देवीला चंद्रघंटा असं देखील नाव दिलेलं आहे. बघा, देवीच्या कृपेने भक्तांचे मानसिक क्लेश, पापे आणि भीती दूर होते आणि त्यांना धैर्य आणि शांती मिळते. त्याच पद्धतीने बघा, तिच्या कपाळावर तिसरा डोळा नेहमी उघडा असतो, जो वाईट शक्ती विरुद्ध लढण्यासाठी त्याला सतत तयारी दर्शवतो. नवरात्रीत तिसऱ्या दिवशी भक्त देवींची चंद्रघंटा देवीची आपल्याला पूजा करत असतात. तिच्या कृपेने भक्तांना स्थैर्य, शौर्य आणि शांती मिळत असते, दुःख मुक्ती होत असते. त्याच प्रकारे तिच्या सर्व भक्तांची पापे, क्लेश, संकटे ती स्वतः दूर करत असते. यामुळे आपल्याला या दिवशी चंद्रघंटा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप हे कल्याणकारी आहे. चंद्रघंटा चंद्रघंटा देवी ही दशभुजा आहे व देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची देखील माळ आहे, तुम्ही पाहिलं असेल. बघा, या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा करायची. ओम चंद्रघंटा देव्यै नमः या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, या आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, चंद्रघंटा देवीला तिसरी माळ दोन दिवस असणार आहे, आज आणि उद्या ही तिसरी माळ आपल्याला व्हायची आहे. आणि जो तुम्हाला नैवेद्य सांगणार आहे तो देखील तुम्ही आज किंवा उद्या, आज नाही दाखवता आला तर उद्या देखील तुम्ही हा नैवेद्य, खूप खास नैवेद्य आहे, तो तुम्ही चंद्रघंटा देवीला दाखवू शकता. बरं, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तर सेवा कोणती करायची आहे, तर तुम्हाला कवड्यांची सेवा करायची आहे. सात कवड्या. बघा, प्रत्येकाच्या मंदिरामध्ये कोणाकोणा भरपूर अशा महिला असतील त्यांच्या मंदिरामध्ये कायमस्वरूपी कवड्या असतात, कवड्यांची पूजा केली जाते. आणि कवड्या कशा पद्धतीने ठेवायच्या, तर तांदळावरती तुम्हाला कवड्या ठेवायच्या आहेत. एक छोटीशी डिश घ्यायची आहे, म्हणजे बघा आता हे तांदूळ घेतलेलं आहे, या तांदळावरती तुम्हाला व्यवस्थित कवड्या ठेवून द्यायच्या आहेत. आता कवड्या बघा, पांढऱ्या कवड्या जर तुमच्याकडे, आता कवड्या नवीन आणाव्या का, अर्थात तुमच्या कवड्या खराब झाल्या असतील तर तुम्ही नवीन कवड्या आणू शकता, नाही तर पिवळ्या कवड्या किंवा तुम्ही पिवळ्या कवड्या आणू शकता किंवा पांढऱ्या कवड्या आणू शकता. अर्थात तुमच्याकडे अगोदरच्या कवड्या जर असतील तर त्याच तुम्हाला वापरायच्या आहेत. बघा, आपण एकदा मोबाईल रिचार्ज केला किंवा एकदा मोबाईलचं चार्जिंग संपलं की नंतर आपल्याला मोबाईल चार्जिंग लावावा लागतोच, तुम्हाला देखील माहित आहे. मोबाईलचं चार्जिंग संपल्यानंतर आपण चार्जिंग करतो की नाही, त्याच पद्धतीने त्यांना देखील चार्ज करावं लागतं, म्हणजेच कवड्यांना देखील चार्ज करावं लागतं. जोपर्यंत तुम्ही चार्ज करणार नाही तोपर्यंत त्या तुमच्यासाठी काही देखील काम करणार नाही. एकदा तुम्ही त्याच्यावरती सेवा करून ठेवल्या की वर्षभर त्या तुमच्यासाठी काम करतील कशावरून? त्याची शक्ती हळूहळू हळूहळू कमी होते. का कमी होते? आपल्या घरामध्ये सतत येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्ती असतील, आपल्या पायाने वाईट शक्ती, वाईट निगेटिव्हिटी किंवा निगेटिव्हिटी खूप खचून आपल्या घरामध्ये भरलेली असते, तेव्हा ती निगेटिव्हिटी कमी करण्याचं काम ती कवड्यांची सेवा आपण जे केलेली आहे त्या कवड्या करत असतात. आणि ही कुठेतरी कमी करत असताना त्या कवड्या परत एकदा त्यांची एनर्जी डाऊन झालेली असते, त्यांचा चार्जिंग संपलेलं असतं, त्यामुळे आपल्याला त्यांना चार्ज करावं लागत असतं. त्यामुळे बघा तुम्ही प्रत्येक महिन्यातून एकदा एकदा सेवा केली की तसंच ठेवून द्यायचं नाही. दर महिन्यातील तुम्ही पौर्णिमेला किंवा दुर्गाष्टमीला तुम्हाला त्या कवड्या काढायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला नंतर पुन्हा एकदा सेवा करून त्या चार्ज करायच्या आहेत. तुम्हाला पांढऱ्या कवड्या घ्या, पांढऱ्या कवड्या असतील तर सात कवड्या घ्यायच्या आहेत, पाच किंवा सात कवड्या घ्यायच्या आहेत. त्या पिवळ्या हळदीने तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत किंवा केसर थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे, थोडेसे पिवळ्या करायच्या आहेत, पिवळ्या रंगाच्या सात कवड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला व्यवस्थित अशी तांदळाची वाटी घ्यायची आहे, त्याच्यावरती अशा सात कवड्या व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. कवड्या ठेवल्यानंतर व्यवस्थित हळदी कुंकू त्यांना लावून द्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोरच बसायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला अ आपली जिथे कुठे तुम्ही घटस्थापना केली असेल तिथे घटस्थापनेच्या समोरही तुम्हाला कवड्या व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे, कारण डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचे नाही, तुम्हाला म्हणून तुम्हाला तांदळाच्या राशीवर त्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्या ठेवल्यानंतर त्या कवड्या तुम्हाला व्यवस्थित अशा प्रकारे उजव्या हातात पकडायच्या आहेत. उजव्या हातात, आता तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे वेगळा हात दिसत असेल, उजव्या हातात तुम्हाला ते पकडायचे आहेत आणि ज्या सेवा तुम्हाला मी सांगणार आहे त्या सेवा सगळ्या तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. तुम्ही आज करा, दिवसभरामध्ये कधीही करा किंवा उद्या दिवसभरात तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही करा, कारण तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली आहे, आज आणि उद्या. त्यामुळे दोन दिवसात कधीही तुम्ही कवड्यांची ही अतिशय प्रभावी अशी आणि देवीला अतिशय प्रिय असणारी ही सेवा करायची आहे. बघा तुम्ही तुमच्या तुळजापूरला गेला असाल तर तिथे देखील तुम्ही बघितलं असेल देवीच्या देखील गळ्यात, तुळजाभवानीच्या गळ्यात देखील कवड्याची माळ आहे. भरपूर महिला कवड्यांची माळ देखील परिधान करतात. त्याच पद्धतीने परडीमध्ये देखील कवड्यांची माळ असते. घरामध्ये परडी असेल तर घरातल्या परडीमध्ये देखील कवड्यांची माळ असते, कारण कवडीला अतिशय महत्व आहे. त्यामुळे कवड्यांची सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर लाभणारच आहे. तुम्हाला जसं की सांगितलं त्या कवड्या व्यवस्थित तांदळाच्या राशीवरती तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत आणि नंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. आता तुम्ही सुरुवातीला स्वामी स्तवन बोलून घ्यायचं आहे, सुरुवातीला स्वामी स्तवन बोलून घ्या, नंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र काय, तुम्ही संस्कृतमध्ये देखील बोलू शकता, प्राकृतमध्ये देखील बोलू शकता. संस्कृतमध्ये तुम्हाला बोलायचं आहे व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नो मितविक्रमः शंकर्षणो निरुद्धस्य शेषाद्रिपतिदेवचः जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. अशा पद्धतीने संस्कृतमध्ये बोलायचं आहे. आणि प्राकृतमध्ये ओम नमोजी हेळंबा सकाळादी तू प्रारंभा हे दोन्ही देखील आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. जी काही सेवा सांगणार आहे तुम्हाला युट्यूबवर देखील मिळून जाईल आणि आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील असणार आहे. बघा आता तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र, स्वामी स्तवन झालं, व्यंकटेश स्तोत्र झालं. नंतर तुम्हाला सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचंय. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. नंतर तुम्हाला सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचंय. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नंतर सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नंतर तुम्हाला सोळा वेळा कुबेर मंत्र बोलायचा आहे. कुबेर मंत्र तुम्ही ओम कुबेराय नमः किंवा कुबेराचा ओम वित्तेश्वराय नमः हा देखील मंत्र आहे किंवा अजून एक मंत्र आहे तुम्हाला स्क्रीनवरती फ्लॅश होत असेल. अशा पद्धतीने कुबेर मंत्र देखील सोळा वेळा तुम्हाला बोलायचा आहे. त्याच पद्धतीने तुमची जी कोणती कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा सोळा वेळा तुम्हाला नामजप करायचा आहे किंवा तुम्ही फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जरी जप केला तरी देखील चालेल. नंतर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे. महालक्ष्मी अष्टकम अगदी छोटंसं आहे, लगेचच होऊन जाईल. महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा बोलायचं आहे आणि सिदकुंजीका स्तोत्रम तुम्हाला सोळा वेळा बोलायचं आहे. अशा पद्धतीने या सेवा तुम्हाला कवड्यांवरती करायच्या आहेत. अगदी दहा ते पंधरा ते वीस मिनिटं जास्तीत जास्त जातील तुमचे, याच्या व्यतिरिक्त जास्तीचा टाइम तुमचा जाणार नाही. आणि या कवड्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही ही सेवा करता त्यावेळेस धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे, एक तुपाचं निरंजन लावायचं आहे. आणि मी ही सेवा घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर नांदण्यासाठी आजच्या दिवशी करत आहे. अशाच पद्धतीने सुख, शांती, समाधान घरामध्ये लाभू दे, नांदू दे, ऐश्वर खेळू दे, अशा पद्धतीने आईला प्रार्थना करायची आणि आपल्याला ही कवड्यांची सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने आजच्या दिवशी नैवेद्य, आज आणि उद्या तुम्ही नैवेद्य कोणता दाखवायचा तर बघा आता ज्यावेळेस आपण आता जे सांगणार आहे खवा, खवा हा मार्केटमध्ये देखील मिळतो किंवा खव्यापासून बनवलेली मिठाई देखील मार्केटमध्ये मिळते. पण एक ज्या वेळेस आपण मार्केटमधून आणतो ती मार्केटमधलीच वस्तू कोणी कशी बनवलेली आहे किंवा तो कसा होता, शुद्ध होता का, किंवा एखादी स्त्री असेल तर तिला पिरियड्स वगैरे तर नव्हते ना, हे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. तर काय करायचं, खवा आणायचा, खवा व्यवस्थित गरम करायचा आणि खव्यापासून कोणताही एक पदार्थ तुम्ही तुमच्या हाताने बनवा. ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या हाताने काहीतरी बनवता ना त्यावेळेस त्याच्यामध्ये एक प्रकारे घरात देवी सूक्ष्म रूपामध्ये असते आणि त्याची सगळी जी काही जी ऊर्जा आहे, देवी तत्व आपल्या घरामध्ये जागृत असतं. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या हाताने काहीतरी नैवेद्य दाखवता त्यावेळेस देवीला देखील खूप प्रसन्न होते, देवीला देखील ते खूप आवडतं. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या हाताने बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. खव्यापासून तुम्ही काही बनवा, खव्याचे मिठाई म्हणजे पेढे बनवू शकता, गुलाबजामुन बनवू शकता, तुमच्या इच्छेने. फक्त खव्यामध्ये खवा थोडासा गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं तूप साखर टाकून तुम्ही बर्फी जरी बनवून देवी आईला दाखवली तरी देखील चालणार आहे. पण तुमच्या हाताने उद्याच्या दिवशी, आजच्या दिवशी आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला खव्याचा एक नैवेद्य तुम्हाला छोटासा दाखवायचा आहे. आपण आपल्या जीवनामध्ये स्ट्रगल, कष्ट करतच असतो, पण यासोबत आपल्या देवी आईची देखील आपल्याला कुळाचार किंवा तिची सेवा या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तिच्या नऊ रूपांचं, त्या नऊ देवी तत्वांचं जे जागृत देवी तत्व आहे त्यांच्या आपल्याला सेवा करण्याची, पूजा करण्याची संधी मिळालेली आहे, तर ते अजिबात सोडायची नाहीये. अशा पद्धतीने कवड्यांची सेवा आणि हा नैवेद्य, खूप खास नैवेद्य आपल्या देवी आईला दाखवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.